पंचायत समिती निर्वाचक गण क्रमांक 17 बोरगड हा अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. पंचायत समिती निर्वाचक गण क्रमांक 18 शिनोली हा अनुसूचित जमाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. निर्वाचक गण क्रमांक 19 घोडेगाव हा सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. निर्वाचक गण क्रमांक 20 पेठ हा देखील सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. निर्वाचित गण क्रमांक 21 कळंब हा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या प्रवर्गासाठी आपण आरक्षित केलेला आहे. निर्वाचक गण क्रमांक 22 चांदोली बुद्रुक हा सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. निर्वाचक गण क्रमांक 23 पारगाव तर्फे अवसरी बुद्रुक हा देखील सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. निर्वाचक गण क्रमांक 24 जारकरवाडी हा सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. निर्वाचक गण क्रमांक 25 पिंपळगाव तर्फे माळुंगे हा नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. आणि शेवटचा 10वा निर्वाचक गण क्रमांक 26 अवसरी बुद्रुक हा सर्वसाधारण या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. अशा पद्धतीनं पंचायत समिती आंबेगाव याच्या आरक्षण सोडतीचा आजचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.